सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर. आळंदे नाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर. विमानाची दाटी पुष्पांचा वर्षाव, विमानाची दाटी पुष्पांचा वर्षाव, स्वर्गाहून देव करिताती, स्वर्गाहून देव करिताती, स्वर्गाहून देव करिताती. विमानाची दाटी पुष्पांचा वर्षाव, विमानाची दाटी पुष्पांचा वर्षाव, विमानाची दाटी पुष्पांचा वर्षाव, स्वर्गाहून देव करिताती, स्वर्गाहून देव करिताती, स्वर्गाहून देव करिताती. चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा. हा सुख सोहळा कायवान, हा सुख सोहळा कायवान, हा सुख सोहळा कायवान. चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा, हा सुख सोहळा कायवान, हा सुख सोहळा कायवान, हा सुख सोहळा कायवान.
विमानाची लाटी पुष्पांचा वर्षाव, विमानाची लाटी पुष्पांचा वर्षाव, स्वर्गाहुनी देव करिता, स्वर्गाहुनी देव करिता, स्वर्गाहुनी देव करिता. चला तया ठाया नामा वाचला ठाया, विश्रांती घ्यावया कल्पावरी, विश्रांती घ्यावया कल्पावरी.
ए, फुलाची पाटी पुढे घ्या. बालो, फुलाची पाटी पुढे घे. त्यांना देतो थांबा, मागे कुंडली घ्यायची अजून लगेच टाकली. आता असू दे, आता असू दे, टाकायला सर्वांनी कुंडलिका घेतल्यानंतर फुलं व्हायचे.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.